आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे, कारण मुंबईकरांवरती सगळ्यात मोठं संकट घोंगावत आहे. मुंबईची जमीन खचतीये, इमारती, रस्ते, जलवाहिन्यांना गंभीर धोका पोहोचतोय असा इशारा वैज्ञानिकांनी दिलाय. कोट्यवधी मुंबईकर त्यामुळे धोक्यात आलेत. मुंबईकरांसाठी ही सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. मुंबईकरांवरती हे सगळ्यात मोठं संकट ओढवलेलं आहे. मुंबईची जमीन खचतीये, इमारती, रस्ते आणि जलवाहिन्यांना त्यामुळे चांगलाच धोकाही निर्माण झालाय. एकीकडे इमारती कोसळताना त्यामागे खराब बांधकाम आणि बेकायदेशीर अंतर्गत बदल हे कारणीभूत असतात असं सांगितलं जातं. मात्र आता याबाबत वैज्ञानिकांनी मोठा इशारा दिलाय. मुंबईतल्या जमिनी ही या हळूहळू खचतायत. जमीन खचण्याचं हे प्रमाण इतक्या वेगानं वाढतंय की इमारती, रस्ते तसंच जलवाहिन्यांना सुद्धा गंभीर धोका निर्माण झालाय. जमीन खचण्याची ही प्रक्रिया डोळ्यांना दिसत नसली तरीही इमारतींची पायाभरणी झुकतीये किंवा त्यात भेगा पडतायत. फक्त मुंबईतच नाही तर दिल्ली, चेन्नई, कोलकाता आणि बंगळुरूमधल्या जमिनी सुद्धा आता हळूहळू खचत चालल्यात. भूजलाचा अतिवापर हेच यामागचं मुख्य कारण आहे असं वैज्ञानिकांनी म्हटलंय. नेचर सस्टेनेबिलिटी या आंतरराष्ट्रीय विज्ञान नियतकालिकानं एक अहवाल प्रसिद्ध केलेला आहे आणि या अहवालामध्ये दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस दरम्यान युरोपियन उपग्रह सेंटिनल एक कडनं मिळालेल्या रडारवरून ही आकडेवारी समोर आलेली आहे आणि निष्कर्ष काढण्यात आलेला आहे. अधिक माहिती घेऊयात रिझवान शेख यांच्याकडनं. रिझवान, अतिशय धक्कादायक अशा स्वरूपाची ही माहिती समोर येते आणि यामध्ये अनेक मोठे दावे करण्यात आले.
प्रज्ञा, नक्की आपण जर पाहिलं तर ज्या पद्धतीने मुंबईची जमीन आहे ती हळूहळू खचते आणि विशेष म्हणजे चेन्नई असो, म्हणजे भारतातील जी प्रमुख शहर आहे चेन्नई असो, मुंबई असो, बेंगलुरू असो, कोलकाता असो आणि ही जी प्रमुख शहरे या ठिकाणी आपण जर पाहता मोठ्या प्रमाणात जे आहे ते विकासाचे कामाला वेग जे आहे ते त्या त्या राज्यातले जे मुख्य नेते आहेत त्यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आणि जी नेचर सस्टेनेबिलिटी आंतरराष्ट्रीय जी वैज्ञानिकांची जी एक अहवाल आहे त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की मुंबईची जी जमीन आहे ते देखील मोठ्या प्रमाणात हळूहळू खसायला सुरुवात झाली. विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे ते विकास जे आहे ते मोठ्या प्रमाणात केला जातो आणि अंतर्गत म्हणजे विशेष म्हणजे जमिनीच्या खालातून मोठ्या प्रमाणात जे पाण्याची लाईन आहे ती टाकलेली आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने हळूहळू मुंबईमध्ये कोट्यावधी लोक जे आहेत ते राहतात आणि अनेक लोक या ठिकाणी घरं घेणं असो किंवा मोठ्या प्रमाणात बांधकाम जे आहे ते अनेक वेळा केलं जातो. विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर अनेक वेळा अनधिकृत बांधकाम असो किंवा बांधकामामध्ये जे बदल केल्यानंतर कुठेतरी याचे जे संकेत आहेत ते वैज्ञानिकांच्या माध्यमातून दर्शवण्यात आलं. त्यामुळे ज्या पद्धतीने हा जो अहवाल आल्यानंतर कुठेतरी आता मुंबईकरांची जी टेन्शन आहे ते देखील वाढलेले आहे. त्यामुळे कशा पद्धतीने राज्य सरकार असो किंवा या आंतरराष्ट्रीय जे अहवाल आहे वैज्ञानिकांचा इथून आलेल्या ज्या अहवालानंतर कुठेतरी राज्य सरकार याच्यावरती कशा पद्धतीने तोडगा काढणार आणि विशेष म्हणजे भारताचे जे प्रमुख शहर आहे त्या ठिकाणी विशेष म्हणजे मुंबईचा जो क्रमांक आहे तो तिसऱ्या क्रमांकावरती, पहिला क्रमांक ते दिल्ली आहे, दुसऱ्या क्रमांकावरती आपण जर पाहिलं तर बेंगलुरू आहे आणि तिसऱ्या क्रमांकावरती मुंबई आहे.
नक्कीच
त्यामुळे हे हळूहळू जे शहर आहे ती खचायला देखील सुरुवात झालेली आहे.
नक्कीच
प्रज्ञा.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.